काही कार्यक्रम असेल किंवा पार्टी असेल तर आपल्याला सर्वात सोपा वाटणारा पदार्थ म्हणजे पावभाजी. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी ही पावभाजी आपण घरच्या घरी चार ते पाच लोकांसाठी अगदी सहज बनवतो. पण हीच पावभाजी जेव्हा आपण वीस ते पंचवीस लोकांसाठी बनवतो तेव्हा साहित्य किती घ्यायचे, किती प्रमाणात घ्यायचे हे तुम्हाला आज मी अगदी अचूक प्रमाणात सांगणार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Food by Sangita या माझ्या YouTube चॅनलमध्ये. आज आपण वीस ते पंचवीस लोकांसाठी झटपट पावभाजी कशी बनवायची ते पाहूया. भाज्या उकडून घेण्यासाठी इथे मी एक मीडियम साईजचे कुकर घेतले. पंचवीस लोकांची भाजी बनवण्यासाठी इथे मी पाचशे ग्रॅम ओला वाटाणा घेतला. वाटाणा आपल्याला कुकरमध्ये उकडून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण इथे तीनशे ग्रॅम फ्लावर घेतला व त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. फ्लावरमध्ये गरम पाणी घालून फ्लावर स्वच्छ धुवून घेतला. त्याचबरोबर दोनशे पन्नास ग्रॅम सिमला मिरची घेतली. सिमला मिरची बारीक कापून घेतली व ती यामध्ये घातली. इथे आपण एक मीडियम साईजचे बीट घेतले आहे. बीट घातल्यामुळे आपल्या भाजीला चवही छान येते आणि कलरही छान येतो. बीट स्वच्छ धुवून बारीक कापून घेतले व ते यामध्ये घातले. यामध्ये एक ग्लास पाणी घालायचे व कुकर गॅसवर ठेवायचे. त्याच्या पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या व सर्व भाज्या उकडून घ्यायच्या. पंचवीस लोकांची भाजी बनवण्यासाठी इथे मी दीड किलो बटाटे घेतले. बटाटे उकडून घेतले आहे. अशा प्रकारे बटाट्याची सर्व साले काढून घ्यायची. कुकरच्या सहा ते सात शिट्ट्या घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या भाज्या छान उकडल्या आहे. वाटाणा अगदी मऊ शिजला आहे. सर्व बटाट्याची सालही आपण काढून घेतली आहे. उकडलेल्या भाज्या व उकडलेले बटाटे आपल्याला स्मॅशरच्या मदतीने बारीक करून घ्यायचे आहे. भाज्या आपल्याला अगदी एकसारख्या बारीक करून घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जर स्मॅशर नसेल तर ह्या सर्व भाज्या परातीमध्ये घ्यायच्या व तांब्याच्या मदतीने सर्व भाज्या बारीक करून घ्यायच्या. बटाटे आपण आधी हाताने बारीक करून घेतले व त्यामध्ये थोडे पाणी घातले व अशा प्रकारे स्मॅशरच्या मदतीने एकसारखे बारीक करून घ्यायचे आहे. इथे आपण लसूण, अद्रक व हिरवी मिरचीची बारीक पेस्ट तयार करून घेतली. त्याचबरोबर दोन सिमला मिरच्या आपण इथे बारीक करून घेतल्या आहे. कांदा आपण अगदी बारीक चौकोनी कापून घेतला आहे. त्याचबरोबर आपण इथे टोमॅटो बारीक कापून घेतले आहे. इथे आपण लाल आणि पिकलेले टोमॅटो घेतले. कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली. त्याचबरोबर आपण बटरही घेतले आहे. अशा प्रकारे बेसिक तयारी करून ठेवली की पावभाजी बनवायला खूप सोपी जाते. पोहे खाण्याच्या चमच्याच्या मापाने एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, त्याचबरोबर अर्धा चमचा हिंग, एक चमचा हळद पावडर, दोन चमचे लाल मिरची पावडर, दोन चमचे पावभाजी मसाला, एक चमचा घरी केलेला गरम मसाला व एक चमचा धना पावडर घेतली आहे. भाजी बनवण्यासाठी गॅसवर एक जाडबुडाची कढई ठेवली. पंचवीस लोकांची भाजी बनवण्यासाठी दोनशे ग्रॅम तेल घेतले.
तेल गरम झाले की त्यामध्ये एक चमचा जिरे व एक चमचा मोहरी घातली. त्याचबरोबर त्यामध्ये बारीक केलेला कांदा घातला. इथे आपण पाचशे ग्रॅम कांदे घेतले व ते बारीक कापून यामध्ये घातले आहे. कांदा आपल्याला छान मऊसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जवळजवळ सात ते आठ मिनिटांमध्ये आपला कांदा छान मऊसर होतो. कांद्याला छान तांबूस रंग आले की त्यामध्ये बारीक केलेली ढोबळी मिरची घालायची. ढोबळी मिरची आपण अगदी कांद्यासारखी बारीक कापून घेतली आहे, ती यामध्ये घातली. काही ढोबळी मिरची आपण भाज्यांमध्ये उकडून घेतली तर दोन ढोबळी मिरची इथे मी बारीक कापून घातली आहे, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. ढोबळी मिरची घातल्यानंतर लगेच यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो घातला. इथे आपण चारशे ग्रॅम लाल पिकलेले टोमॅटो घेतले, ते यामध्ये कापून घातले आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर अर्धे टोमॅटो यामध्ये बारीक कापून घाला व अर्धे टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक करून घाला, त्याचीही चव खूप छान लागते. अगदी एक ते दोन मिनिटे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. टोमॅटो घातल्यानंतर यामध्ये भाजीच्या चवीनुसार मीठ घालायचे, त्यामुळे आपला टोमॅटो लवकर व मऊ शिजतो. मीठ घातल्यानंतर सर्व साहित्य एकसारखे परतून घ्यायचे. पंचवीस लोकांची भाजी बनवण्यासाठी इथे आपण सहा ते सात लिटर या मापाची कढई घेतली आहे. मोठे भांडे घेतल्यामुळे भाजी अगदी जास्तीची असली तरी अगदी सहज हलवता येते. सर्व साहित्य मिक्स झाले की त्यावर तीन ते चार मिनिटे झाकण ठेवायचे. तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. अशा प्रकारे परतून घेतल्यानंतर पुन्हा चार ते पाच मिनिटे त्यावर झाकण ठेवायचे. वाफेवर शिजवल्यामुळे टोमॅटो अगदी लवकर मऊसर शिजतो. अशा प्रकारे सर्व साहित्य परतून घ्यायला आपल्याला अगदी सात ते आठ मिनिटे लागतात. अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे मिश्रण परतून घेतले आहे. इथे आपण पन्नास ग्रॅम लसूण सोलून घेतला, दीड ते दोन इंच अद्रक घेतले, त्याचबरोबर यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या व त्याची पेस्ट तयार करून घेतली, ती यामध्ये घातली. त्याचबरोबर यामध्ये हिंग व हळद पावडर घातली. त्याचबरोबर यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर व घरी केलेला काळा मसाला एक चमचा घातला. दोन चमचे पावभाजी मसाला घेतला, तो यामध्ये घातला. सर्व मसाले घालत असताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. सर्व मसाले घातले की मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. अगदी एक ते दोन मिनिटे हे मसाले आपल्याला कमी फ्लेमवर परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मसाले परतून घेतले की आपल्या भाजीला खूप छान चव येते.
मसाले छान एकजीव झाले की त्यामध्ये स्मॅश केलेले बटाटे घालायचे. त्याचबरोबर आपण काही भाज्या उकडून घेतल्या व स्मॅश केल्या होत्या त्याही यामध्ये घालायच्या. अगदी कढईच्या काठापर्यंत आपली भाजी आली आहे. अगदी अलगद ही भाजी आपल्याला हलवून घ्यायची आहे. यामध्ये मी अगदी एक ते दीड ग्लास पाणी घातले. पाणी घातल्यानंतर आधी चमच्याने व नंतर स्मॅशरच्या मदतीने हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीने स्मॅशरच्या मदतीने भाज्या कुठे जाडसर राहिल्या असेल तर त्या बारीक होऊन जातात. इथे मी एक मोठे लिंबू कापून घेतले, त्याचा रस यामध्ये घातला आहे. त्याचबरोबर यामध्ये आवडीनुसार भरपूर कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून व नंतर कापून यामध्ये घातली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक तास भिजत घातलेली तीन ते चार बेडगी मिरची, त्याचबरोबर दहा ते बारा लसूण पाकळ्या, त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ घातले. थोडे पाणी घालून याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. भाजीला वरून फोडणी देण्यासाठी थोडे तेल गरम केले, त्यामध्ये थोडे बटर घातले. तेल गरम झाले की मिक्सरमध्ये बारीक केलेली पेस्ट दोन चमचे यामध्ये घातली. ही गरम गरम फोडणी आपण भाजीवर घातली, त्यामुळे आपल्या भाजीला अगदी भन्नाट चव येते. मंडळी, आपली पावभाजीची भाजी किती छान तयार झाली आहे तुम्ही पाहू शकता. अगदी दाटसर अशी भाजी तयार झाली आहे. पाव गरम करण्यासाठी गॅसवर एक जाड व मोठा तवा ठेवायचा, त्यामुळे पाहुण्यांना पाव पटपट गरम करून देता येतात. पाव गरम करत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, त्यामुळे पाव आपले अजिबात जळणार नाही. तवा गरम झाला की त्यावर थोडे बटर घालायचे. बटर गरम झाले की ते सगळीकडे पसरून घ्यायचे व त्यावर मिक्सरमध्ये बारीक केलेली लसणाची चटणी घालायची. आपण बेडगी मिरची घालून ही चटणी तयार केली, त्यामुळे ही चटणी आपली अजिबात तिखट झाली नाही. बटर आणि चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची व त्यावर थोडी पावभाजीची भाजी घालायची. सर्व साहित्य छान परतून घ्यायचे व त्यावर आवडीनुसार कोथिंबीर घालायची. बारीक केलेली कोथिंबीर घातल्यानंतर त्यावर अगदी थोडासा लिंबाचा रस घालायचा. सर्व साहित्य घातल्यानंतर मिश्रण एकजीव करून घ्यायचे. यावर अशा प्रकारे थोडे थोडे पाव आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्तीचे बटर घालू शकता. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये आपले पाव छान गरम होतात. एका बाजूने पाव भाजून झाले की दुसऱ्या बाजूने हे पाव आपल्याला भाजून घ्यायचे आहे.
मंडळी, मी पंचवीस लोकांची भाजी केली होती, त्यामध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस लोकांचे जेवण झाले व दोन वाट्या भाजी शिल्लक राहिली. पंचवीस लोकांच्या भाजीसाठी मी बारा डझन पाव आणले होते, पण भाजी इतकी छान झाली होती की दोन डझन पाव मला आणखी आणावे लागले. पंचवीस लोकांसाठी पावभाजी अगदी अचूक प्रमाणात मी तुम्हाला सांगितली आहे. अशा प्रकारे अचूक प्रमाणात तुम्ही भाजी बनवा. तुमच्याकडे आलेले पाहुणे कधीही या भाजीची चव विसरणार नाही. अगदी तुमच्याकडे कधी येऊ यासाठी आग्रह धरतील. तुम्हालाही तुमचे कौतुक करून घ्यायचे असेल तर या अचूक प्रमाणामध्ये तुम्ही अशी ही भाजी नक्की बनवा. हॉटेलवर मिळते त्यापेक्षाही भारी आणि ठेल्यावर मिळते त्यापेक्षाही भारी आपली पावभाजी तयार झाली आहे. मंडळी, कार्यक्रमाच्या निमित्ताने ही पावभाजी मी घरी बनवली व तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर केली. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. तुम्हीही तुमच्या पाहुण्यांना अशी ही पावभाजी नक्की खाऊ घाला. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.